भंडारा शहरातील नागपूर नाका परिसरात कत्तलीच्या उद्देशाने जनावरांची वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला. यात आरोपींच्या ताब्यातून तब्बल सतरा लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत चौदा जनावरांची सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी तीन आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील देवगंगा हॉटेल, नागपूर नाका परिसर, भंडारा येथे पोलिसांनी दिनांक चार एप्रिल रोजी रात्री साडेबारा वाजता दरम्यान नाकाबंदी केली असता आरोपी वाहन मालक मोहम्मद नासीर, वय पस्तीस वर्षे, राहणार टेकानाका, नागपूर यांच्या सांगण्यावरून आरोपी वाहन क्रमांक एम एच चाळीस सी एम एकोणतीस वीसचा चालक अमीर अली दाऊद अली, वय एकोणतीस वर्षे, राहणार नागपूर आणि सदर वाहनावरील क्लीनर कमलेश मारबदे, वय वीस वर्षे, राहणार चंगेरा या दोन्ही आरोपींनी सदर वाहनामध्ये जनावरांना दाटीवाटीने कोंबून कोणत्याही चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपींच्या ताब्यातून चौदा गोवंश जातीचे जनावरे किंमत दोन लाख सहासष्ट हजार रुपये आणि ट्रक वाहन किंमत पंधरा लाख रुपये असा एकूण किंमत सतरा लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक पाटील, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे तिन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार हटवार हे करीत आहेत. तर सदर जनावरे भगीरथा गौशाला, चांदोरी मालीपार येथे दाखल करण्यात आले आहेत. याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक पाच एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.